मनोज जरांगे पाटलांनी समाजाच्या हितासाठी परत आंदोलनाला बसले काही सरकारमधली माणसं बरोबर त्यांच्या चेहऱ्या चपाट्यांना सोबत घेऊन बरोबर अंतरवलीतल्या दोन चार लोकांना हाताशी धरून त्यांनी आंदोलनाला विरोध करायचं ठरवलं आंदोलनाला विरोध करणाऱ्या लोकांची भूमिका काय की जाती जातीमध्ये विष कालवलं जाऊ नये म्हणून जाणीवपूर्वक विनाकारण मराठा विरुद्ध ओबीसी किंवा ओबीसी अंतर्गत जातीमध्ये सुद्धा वाद लागू नये म्हणून कदाचित त्यांची भूमिका खरी जरी असली तरी आत्ताच्या टायमिंगला ती कोण त्यांना घेण्यासाठी भाग पडते हे फार महत्वाचं आहे बरं याच्या अगोदर सगळे ओबीसी चे मसीहा वेळेस रस्त्यावर आले होते त्यावेळेस दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील सुद्धा आले होते जाणीवपूर्वक सरकारमध्ये मंत्रीपद भोगणारी माणसं ज्यावेळेस जरांगेंवर टीका करत होती जरांगे ज्या राज्याच्या प्रमुख नेत्यांवर टीका करत होते त्यावेळेस हे सगळे कुठं गप्प बसले होते माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पडलेला हा प्रश्न आहे मित्रांनो समाज म्हणून माणूस म्हणून आपण मध्यस्थीची जर भूमिका एक विचार म्हणून जर पाहिली तर भारतीय राज्यघटना समोर ठेवा भारतीय राज्यघटना ही तुमच्यासाठी आहे भारतीय राज्यघटना तुमच्यासाठी आहे भारतीय राज्यघटनेनुसार ज्यांना ज्यांना हक्क अधिकाराने कर्तव्य बहाल केलेले आहेत ते भारताचे नागरिक म्हणून संविधानाने आणि मग तुमच्या जातनिहाय प्रवर्गानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये आरक्षणाची तरतूद एक प्रतिनिधित्व म्हणून त्या ठिकाणी मिळालेलं आहे आर्टिकल एकोणीस नुसार तुम्ही नक्कीच तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय परंतु माणूस म्हणून जगण्याचा माणूस म्हणून तुम्हाला सगळे हक्क अधिकार समान पद्धतीने मिळण्याचा सुद्धा हक्क आहे अनुसूचित जाती असतील अनुसूचित जमाती असतील इतर मागासवर्ग असेल या सगळ्यांना भारतीय राज्य घटनेनुसारच आरक्षणाचे तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार हे सगळ्या जातीवर आहेत सगळ्या समाजावर आहेत आम्ही नेहमी ते त्या जातीचे म्हणून त्यांनी त्यांच्यापुरतं केलं असं ज्यांना ज्यांना वाटत त्यांनी त्यांनी आरक्षणाला सुद्धा कट मारला आता गरज पडती आरक्षणाची म्हणून प्रत्येकाला आरक्षण महत्वाचं वाटतं पण हे जातीवादी टोळके जे आहेत सत्ताधारी टोळके जे आहेत जाणीवपूर्वक समाजासमाजामध्ये विष कालवण्याचं काम करतायत आणि आम्हाला ते आमच्या लक्षातच यायला तयार नाही म्हणून संतोष शिंदे जे बोलतोय ते ठामपणे खरं मांडण्याचा प्रयत्न करतोय का जाणीवपूर्वक जर सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रकार होत असेल तर तुम्ही आम्ही बोलणार आहात की नाही मनोज जरंगेंच्या पाठीशी मराठ्या सहित इतर बऱ्याच जाती आहेत असं एकंदरीत जरंगेंच्या भूमिकेवरून दिसत ज्यावेळेस मराठा आरक्षण मराठा समाज मागत होता धनगर आरक्षण धनगर समाज मागत होता ओबीसी आरक्षण टिकाऊ म्हणून ओबीसी समाज संघर्ष करत होता त्यावेळेस हेच सगळ्या जातीचे आणि पक्षाचे नेते थोबाड घेऊन या सगळ्या राजकारणाकडं फक्त स्वार्थ म्हणून पाहत होते त्यांना ना मराठ्यांचं देणं घेणं होतं ना धनगरांचं देणं घेण होतं ना ओबीसीच देणं घेणं होतं त्यांना फक्त त्यांची राजकीय पोळी कशी भाजली जाईल याचा विचार करत होते पण ज्यावेळेस ओबीसी आरक्षण रद्द झालं त्यावेळेस भाजप भाजपने सुडाची भूमिका घेतली ज्यावेळेस मराठा आरक्षण रद्द झालं त्यावेळेस सुद्धा भाजपने कशी भूमिका घेतली सुप्रीम कोर्टामध्ये कशा पद्धतीनं हायकोर्टामध्ये कशा पद्धतीनं आणि गावगाड्यापासून समाज लाखोचा रस्त्यावर आला त्यावेळेस कशा पद्धतीनं छळलं गेलंय हे मनोज जरंगे पाटलांना जाऊन विचारा मी जरा दोन तीन मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आपल्या समोर आलोय मित्रांनो सर्वांना सप्रेम जय इजाव जय शिवराय जय महाराष्ट्र मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचा या चर्चेत सहभागी करून घेत असताना किंवा तुम्हाला कि जास्त विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका मित्रांनो माझी विनंती एवढीच आहे आरक्षणाच्या निमित्तानं सध्या तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि या तीन गोष्टीवर जरंगे पाटलांचं लक्ष वेधू इच्छितो ह्या तीन गोष्टीवर समाजाचं लक्ष वेधू इच्छितो आणि ह्याच तीन गोष्टीवर राज्य आणि केंद्र सरकारचं लक्ष वेधू इच्छितो मित्रांनो पहिला मुद्दा महत्वाचा आहे जो तुमच्या माझ्या आरक्षणाशी निगडीत आहे बावन टक्क्यावर आरक्षणाची मर्यादा आणून ठेवली होती दहा टक्के सरकारने देऊ केलं आरक्षणाची मर्यादा वाढवली की नाही जाहीर केलेलं नाही कदाचित ती वाढवली गेलेली आहे पण राज्य सरकारला स्वतःच्या हक्कामधून ते देण्याचा त्यांनी प्रयत्न केला थांबा माझं असं मत आहे जेवढे जेवढे आरक्षण चळवळीत काम करतात त्या लोकांची पहिली इच्छा आणि पहिली मागणी काय आहे की आरक्षणाची मर्यादा वाढवा आरक्षणाची टक्केवारी वाढवा आज तुमचं राज्यात सरकार आहे फडणवीस साहेब आज तुमचं देशात सरकार आहे मोदी साहेब मग अजित पवार साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील तुम्ही मराठ्यांचं कल्याण करायचं असेल इतर मागणाऱ्या जाती ज्या आरक्षण मागतायत त्यांच्या हिताचं मायबाप सरकार म्हणून तुम्ही जर निर्णय घेणार असाल आरक्षणाची मर्यादा वाढवा तसा कायदा संसदेमध्ये करायला लावा आणि मग मराठा समाज जर ओबीसी मध्ये मागत असेल तर ओबीसी मधून द्यायला कुणाची हरकत असायचं काही कारण नाही कारण जर आरक्षणाचीच मर्यादा वाढवली आणि मराठ्यांना जर समाविष्ट करून घेतलं तर वरच्या ज्या काही आरक्षण आहे जे काही अगाऊ दे देऊ केलेलं आहे जे प्रवर्गातून दिलं गेलेलं आहे मराठी होतील सगळ्यात महत्वाचं दुसरा मुद्दा या देशामध्ये जातनिहाय लोकांची टक्केवारी अजून इम्पेरिकल डाटा म्हणू आपण जुन्या आकड्यावरच हे सगळे उड्या मारतायत मनमोहन सिंगानंतर या देशात जनगणना झालेली नाही मोदी साहेबांनी दहा वर्षात अजिबात काही केलेलं नाही माझी विनंती आहे तुम्हाला पाठिंब्याला नितीश कुमार चालतात तुम्हाला पाठिंब्याला चंद्रबाबू नायडू चालतात त्या दोघांचीही जातनिहाय जनगणनेला पाठिंबा आहे अहो त्या नितीश कुमारांनी तर बिहारमध्ये जातीनिहाय जनगणना पूर्ण सुद्धा केली तिथल्या ओबीसींना किंवा तिथल्या समाजाला जाऊन विचारा बर सगळ्यांची जर ओबीसी बहुसंख्य जातीमध्ये तीनशे शहात्तर जातीमध्ये जर आहे तर मग ती संख्या जास्त आहे एकदा कळून जाऊ द्या की सगळ्यांची टक्केवारी किती आहे कारण जितकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी याच्यावर चर्चा काय होत नाही सगळे मुख गिळून का बस गप्प बसतात हा सुद्धा संशोधनाचा विषय आणि हाच मुद्दा महत्वाचा आहे मोदी साहेबांनी जर या देशामध्ये जातनिहाय जनगणना केली ज्याला की, की मोदी साहेबांचा ओबीसीच्या जातनिहाय जनगणनेला विरोध आहे सत्तेसाठी कुणीही चालतं पण सत्ता आल्यावर स्वतःच्या विचाराचा राज्य कारभार करायचा हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे नितीश कुमार जर ओबीसीची जातनिहाय जनगणना मोदीकडून करून घेत असतील तरच पाठिंबा द्या नाहीतर काढून घ्या सगळ्यात तिसरा महत्वाचा मुद्दा आहे माननीय मोदी साहेब शिंदे साहेब किंवा सगळ्या पक्षाचे सगळे राजकीय कार्यकर्ते या देशामध्ये जातीय ते निर्माण केली जाते मराठा विरुद्ध ओबीसी ओबीसी विरुद्ध मराठा मराठा विरुद्ध धनगर अजून मराठा विरुद्ध दलित किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम जाणीवपूर्वक कोणतरी दमडीचे टाळके काहीतरी समाज माध्यमांवर काहीतरी तरी टाकतात गावकुसावर खेड्यावर खेड्यात बांधावर कुठेतरी बसतात काहीतरी तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य करतात काहीही भाषेमध्ये बोलतात पण त्याचे परिणाम गाव गाड्यात राहणाऱ्या सगळ्या पगड जाती मराठा बहुजन समाजाला परिणाम भोगावं लागतो अहो तुमच्या घाणेरड्या राजकारणामुळे आज समन्वय तुटत चाललाय संवाद तुटत चाललाय सगळे एकमेकाकडे शत्रूच्या नजरेने बघतायत हे थांबलं पाहिजे आरक्षण मिळवायचंच असेल जरांगे साहेब तुम्ही पुढाकार घ्या पण हे जे जाती जातीमध्ये विष कालवणारी काही टोळी विशिष्ट जातींमधली सगळीकडे जी पसरलेली आहे सगळ्या जातीतली जी काही ठराविक मंडळी आहे ती जाणीवपूर्वक विष कालवण्याच काम करते त्यांच्यापासून सावध राहण्यासाठी महाराष्ट्र वाचवण्यासाठी आरक्षणाचा मुद्दा तुम्ही जे आंदोलन करताय सगळे लोक तुमच्या सोबत आहेत पण तो जर न्यायिक पद्धतीने मागणी केली मांडणी केली आणि जर अंतर्गत जातीयवाद जर संपवला तरच आरक्षणाचं फलित होईल माणसं गुन्हे दाखल झाले किंवा कोणी मेले कोणी आत्महत्या करत आहे आणि जर माणसंच शिल्लक राहणार नसतील आरक्षणाचं काय करायचं हा तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे मी चळवळीतला कार्य करताय आरक्षण समर्थक कार्य करताय मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्य करताय पण आरक्षण मिळालं पाहिजे ह्या बाजूने जरी असलो तरी सामाजिक सलोखा टिकवला पाहिजे जाती जाती धर्माधर्मात सामाजिक आ, समन्वय साधला पाहिजे ही आमची माफक अपेक्षा कालही होती आजही आहे आणि उद्या सुद्धा राहणार आहे आणि आरक्षण चळवळीसाठी संघर्ष करत राहणार आहे आणि जे करतायत त्यांच्या सोबत आणि जे काहीच करणार नाहीत त्यांच्या विना सुद्धा हा लढा सुरू राहील पण जे करतायत त्यांच्या सोबत राहण्यासाठी सामाजिक सलोखा सुद्धा राखणं गरजेचं आहे असं मला वाटतं धन्यवाद